नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्हाला माहीत आहे गेस्ट एपिसोडची आपण सिरीज सुरू केली आणि याची सुरुवात मामीच्या एपिसोडपासून झाली होती. साधारण आता गेल्या वर्षी केलं होतं का त्याच्या आधी एक एक वर्ष होऊन गेलं.
एक ए हा एक सव्वा वर्ष होऊन गेले.
सो आता ही सिरीज आपण कंटिन्यू केली आणि मामी पुन्हा एकदा आली छान अशी पारंपरिक रेसिपी घेऊन. सो आज काय बनवतोय मामी?
हाय सगळ्यांना.
<laughs> आणि मामीचा आधीचा एपिसोड बघायचा असेल तर लिंक आहे खाली, जाऊन बघा.
आज
मस्त मेथीची दिवशी केली होती. येस
आज आपण चकुल्या करतोय. हे मराठी माणसा म्हणजे आपण ह्याला चकुल्या म्हणतो, काही लोक ह्याला डाळ ढोकळी म्हणतात, काही वरणफळं म्हणतात, अशी वेगवेगळी नावं आहेत, पण आपण ह्याला चकुल्या म्हणतो. तर आज आपण चकोल्या करतोय.
येस. आणि पावसामध्ये किंवा थंडीमध्ये हे खायला खूप छान लागतं, गरमागरम.
तर आता खूप छान गरमागरम खूप छान.
येस.
तर आपण आता प्रथम डाळ स्वच्छ धुवून घेऊया.
तूरडाळ आहे ही.
तूर डाळ, तूर डाळ आहे, पण थोडीशी त्यात हरभऱ्याची डाळ सुद्धा मी भिजून आणलेली आहे.
सो इथे हां
ती थोडी घातली की जरा थोडं चवीत फरक पडतो, म्हणून थोडीशी तूर हरभऱ्याची डाळ घालायची.
चणा डाळ आपण. सो तूरडाळ आता आम्ही धुवून घेतो आणि चणा डाळ धुवून मामीने भिजत घातली होती. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. डाळ धुवून घेतली
डाळ धुवून झाली आहे आपली. आता आपण ही शिजायला घालूया.
आणि चणा डाळ
हरभऱ्याची डाळ भिजवलेली होती आधीच. आता ह्या डाळीमध्ये आपण टोमॅटो म्हणजे फोडी करून, मेथ्या, जिरे, थोडा हिंग, थोडी हळद आणि थोडंसं तेल. तेल घातल्याने डाळ जरा शिजायला मदत होते.
आणि उतूही नाही जात कुकरमधून.
तर आपण आता डाळ शिजून घेऊया.
पाणी घालावं लागेल आणि डाळ शिजताना बेताने पाणी घाला, खूप नका घालू.
पाणी घालावं लागेल
खूप घातलं तर ना डाळ शिज कठीण जाते शिजायला.
कठीण. हां, थोड्या पाण्यामध्ये डाळ पटकन चांगली शिजते.
हां, पटकन नाही शिजत शिजते. आता झाकण लावून किती शिट्ट्या काढायच्या?
तीन शिट्ट्या काढूयात, डाळ आहे म्हणून.
चला आता पुढे काय करूयात?
आता आपण डाळ शिजते तोच तर आपण कणिक मळून घेऊ. तर कणकेमध्ये आपल्याला थोडी हळद, मीठ, थोडंसं तिखट, आणि थोडा ओवा. ओवा का घालायचा तर आपण म्हणजे कुणाकुणाला हे खाल्ल्यावर जरा थोडं जड जड वाटतं, तो ओवा घातला की हे पचायला थोडं जरा सोपं जातं.
तूरडाळ खाल्ली की बऱ्याच जणांना पित्त होतं.
त्रास होतो, हां, पित्त होतं किंवा जडही होतं चकोल्या खाल्ल्या की, म्हणून थोडा ओवा घातला तर मग ते पचायला सोपं पडतं.
हं. हं. अच्छा.
तर आपण आता कणिक मळून घेऊया.
तेल घालू थोडं
हां, थोडंसं.
आणि घट्टच कणिक मळायची ना.
हो, कणिक घट्टच मळायची, म्हणजे पोळ्याचे पोळीची कणिक जी करतो त्यापेक्षा थोडी घट्टसर मळायची कणिक. आता कणिक आपली मळून झालेली आहे. आपण याला आता थोडंसं तेल लावूया आणि दहा मिनिटासाठी मुरायला ठेवूया.
तेल लावल्यामुळे त्यावर कडक अशी क्रस्ट जमा नाही होत आणि कणिक जरा मऊ राहते आणि लाटायलाही ॲक्च्युली डाळ म्हणजे डाळफळं करायला ती सोपी जाते.
मऊ राहत. आता एक दहा मिनटं याला जरा ठेवूया.
मुरण्यासाठी ठेवूयात.
आता आपली डाळ चांगली शिजली.
आता काय करूयात?
आता आपण ह्याला घोटून घेऊया.
अच्छा, एक संद करून घ्यायची रवीने व्यवस्थित.
डाळ घोटून झाली आपली. आता आपण छान फोडणी करूया.
तुपाची फोडणी पण छान लागते ना?
हो, पण फोडणीमध्ये कसं आहे, तूप जर घातलं ना आपण तर जर आपण हा लसूण किंवा हे बाकीचं घालतो ते पटकन जळतं, म्हणून आधी तेल घालायचं आणि आपण हां खाताना नाही, ते शिजत आलं ना की मग थोडं वरनं तूप सोडायचं आपण.
हां हां. हम्म. हम्म. खाताना मग तूप. मोहरी जिरं एकत्रच आहे, त्याची फोडणी घालतोय.
ठेचलेला लसूण, कढीपत्ता, लसूण जरा थोडा लाल होऊन द्यायचा आहे,
हम्म.
थोडा हिंग.
मस्त खमंग फोडणी बसली आहे.
ह्या तेलातच आपण जरा थोडं चिंचेचा कोळ घालतोय. हा शिजलेल्या चिंचेचा कोळ आहे.
हम्म, हम्म, हम्म. वा.
ह्यातच आपण तिखट घालतोय.
हळद घालू? थोडीशी हळद, थोडीशी हळद पण घालते आणि गोडा मसाला नंतर.
नंतर
बरं. आता ही जी आपण डाळ घोटून घेतली होती ही घालूयात. वा, काय मस्त फोडणी बसली आहे. आणि याच्यात भरपूर पाणी, कारण जे आपण चपात्या लाटून यात घालणार आहोत त्या शिजल्या पाहिजे छान, त्यामुळे थोडं पातळसरच ठेवायचं. रंग काय सुरेख आलाय.
थोडा गोडा मसाला, चिंचेचा कोळ घातलाय म्हणून गूळ,
आणि थोडं टोमॅटो पण आहे त्याच्यात, सो आंबटपणा.
हां हां आंब आंबट गोड चव, थोडं मीठ, जास्तीचं पाणी घातलं आता आपण. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची.
आता हे आपली जी डाळ आहे त्याला छान उकळी येते.
उकळी यायला लागली आहे, पण आता हे उ थोडं अजून हे उक उकळ उकळी येते तोच तर आपण आता साईडला ह्याच्या पोळ्या लाटून घेऊया. ही आता कणिक छान मुरलेली आहे,
हम्म. छान एकसंध झाली आहे
झालेली आहे.
आणि ते तेल आपण लावलंय त्यामुळे लाटायलाही खूप सोपं. आता पीठ नाही लावत आहे ना लाटताना,
पीठ नाही, तेलाचाच हात घ्यायचा,
कारण खूप पिठाळ पिठाळ लाटली ना तर ते एकतर पीठ त्या डाळीमध्ये उतरतं आणि ते घट्ट आणि चवही उतरते, म्हणजे पिठाळ पण लागतं आणि चवही उतरते.
घट्ट घट्ट होत जातं. हां,
त्यामुळे ही चपाती कधीच पिठावर लाटायची आणि जितकी शक्य असेल तितकी छान अशी पातळसर लाटून घ्यायची.
आता ह्याला उकळी आलेली आहे. आपण आता ह्या पोळीचे शंकरपाळीसारखे असे पीस किंवा तुम्हाला जसे आवडतील, जो आकार तुम्हाला आवडेल किंवा गोल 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 सुद्धा चालतात.
लहान वाटी घेऊन त्याने गोल गोल केलं तरी छान वाटतं.
म्हणजे लहान मुलं जर घरात असेल तर त्यांना सुद्धा आवडतं तसं ते. गोळा होतो,
आता हे छान पीसेस उचलायचे आणि
सोडायचे,
आणि गॅस आता मी मंद आचेवर करते, कारण आपल्याला पुढच्या पण बॅचेस टाकायच्या, ते सगळं एकसारखं शिजावं मंद आचेवर.
मंद याच्यावरच ठेवायचं असं.
आणि मग सगळं टाकून झालं की मग गॅसची आच आपण वाढवूयात.
त्यामध्ये जरा थोडं हलवत राहायचं, म्हणजे ते गोळा होत नाही.
हम्म. कारण गोळा होतो आणि चिकटतं, ते सुट्ट्या सुट्ट्या राहाव्या त्यामुळे मध्ये मध्ये ते ढवळत राहायचं. सो इथे सगळ्या पोळ्या आम्ही लाटून यामध्ये घालून घेतल्यात. तर गॅस वाढवतोय आणि
ह्याला आता चांगल्या शिजू द्यायच्या दहा मिनटं,
आणि मध्ये मध्ये ना हे ढवळत राहायचं.
हलवत राहायचं, नाही तर मग खाली.
हां, चिकटतात आणि खाली करपतात पण बुडाशी लागून.
हां
पण हे पटकन शिजतात, फार असा नाही वेळ लागत, एक दहा मिनिटात व्यवस्थित शिजून जातील. चला दहा मिनिटं झालेली आहेत.
हो, आता हे जवळजवळ शिजत आलं आहे. आता काही काही लोकांना खूप शिजलेलं लागतं, पण आम्हाला हे असंच आवडतं.
इतपत लागतं म्हणजे काही जण अगदी त्याचा पांढरा शुभ्र रंग येईपर्यंत चपातीचा शिजवतात, गळतं म्हणजे ऑलमोस्ट लगदा होतो त्याचा.
नाही काही म्हणजे हां, कुणाला चावत नाही किंवा काय असं मऊ मऊ लागतं, ते लोक जास्त शिजवतात.
हम्म, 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 हम्म.
आता वरती आपण ह्याच्यावर कोथिंबीर.
कोथिंबीर मस्त. आणि आता हे खायचं कसं?
हे आता साईडला लोणचं, पापड, लिंबू, तूप, चटणी कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता.
वा, चटणी, तूप,
पोटभरीचं आणि परिपूर्ण
पोटभरीचं आणि परिपूर्ण असं आहार आहे. आणि अगदी तुम्हाला वाटलं तर याच्यामध्ये भाज्या पण घालू शकता, म्हणजे भाज्या पण पोटात जातात.
पोटात जातात.
कमाल झालेलं आहे वरणफळ. मामी मनापासून धन्यवाद. तू पुन्हा इकडे, ॲक्च्युली आम्हीच मामीच्या घरी आलेलो आहे शूटला.
सो आम्हाला इथे बोलून मस्त ही रेसिपी शेअर केली आणि पुन्हा अशीच एक छान रेसिपी शेअर नक्की करशील.
हो, जरूर.
येस येस.
सगळ्यांना भेटायला परत एकदा येईन.
सो पुन्हा भेटूयात अशाच पारंपरिक पदार्थांसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं.
खुश राहा, खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.